चालू समास घ्यायचा आहे. तर बघा, खूप अगदी सोप्या भाषेमध्ये समास चालू आहे. चालू समास खूप छान अर्थ आहे. प्रचिती है ना, आपण सारखं नेहमी म्हणतो ना, प्रचिती आली, प्रचिती आली. थोडंसं स्मरण केल्याने तुम्हाला प्रचिती येणार आहे का हो? मला सांगा. नाही ना, है ना. काही लोक काय म्हणतात, मी एवढं स्मरण करते, मी एवढं हे करते, तेवढ्याने होणार आहे का तुमचं? या तुम्हाला तेवढ्याने प्रचिती भेटणार आहे का? नाही, तसं नाही आहे. बघा, हे बघा, जसं संसार करताना तुम्हाला दररोज तुमचे जे दिनचर्या आहे, सकाळी झाडून काढायचं आहे, नंतर न परत रांगोळी काढायची, पूजा करायची, घरच्यांना सगळ्यांना बघायचं आहे, है ना. तर सगळ्या ह्या गोष्टी कराव्या लागतात ना तुम्हाला, दररोज करावं लागतात ना. तसंच देवाचं पण स्मरण, पूजा पाठ दररोज केल्यावरच तर तुम्हाला प्रचिती येईल ना, का पहिलंच काही न करताच प्रचिती येणार तुम्हाला सांगा? नाही ना. तर तसंच त्यालाच म्हणतात प्रचिती आली, प्रचिती आली, मला का नाही आली? कारण तुमचं स्मरण उत्तमाचं नाही, तुमची उपासना उत्तमाची नाही, म्हणून तुम्हाला काही प्रचिती येणार नाही. प्रचितीचा भाग चाललेला आहे. ठीक आहे. दशक आठवा, श्रीमत, हे बघा, श्रीमत दासबोधातील आपण चालू समास घ्यायचा आहे, है ना. तर उपासनेतील हा एक भाग आहे. ठीक आहे. तर चालू समास हा आपल्याला कशा प्रकारे करायचं सांगितलं सॉरी मी. आठवड्यात 3 जशी आपली एक बैठक असते, चालू समास आपल्याला भाग तिथं सांगतात ना, एक प्रार्थना होती है ना, नंतर ना परत ना श्रीमणाचे श्लोक होतात आणि चालू समास घेतात आणि आठवडाभर आपल्याला तो चालू समास दररोज वाचून काढायला सांगतात. आणि सोमवार आलं की काय करायचं, पान पलटून द्यायचं आणि परत आठवडाभर काय करायचं, दोन्ही टाइम आपल्याला चालू समास तोच वाचत राहायचा आहे. आणि जसं सोमवाराला आठवडा संपला की लगेच तुमचा पान पलटायचंय आणि तो नेहमीप्रमाणे जसं आता तुमचा दशक 10वा आहे, मग 11वा, मग 12वा, 13वा, अशा प्रकारे ते आठवड्यातनं एकदा चेंज करायचं आणि आठवडाभर तेच वाचायचं करायचं तुम्हाला. ठीक आहे. श्रीराम समर्थ. ऐका प्रचिती लक्षणे प्रचित पाहेल ते शहाणे, एर वेडे धन्यवाने प्रचिती वीण, नाना रत्ने नाना नाणी, परीक्षेहून न घेता हानी, प्रचित न येता निरूपणी, पैसोन नये तुरंत शस्त्र दमून पाहिले, बरे पाहता प्रचितीस आले, तरी मग पाहिजे घेतले जाणते पुरुषी, बीज उगवले पहावे, तरी मग द्रव्य घालून घ्यावे, प्रचिती आल्या ऐकावे निरूपण, है ना. तर ज्यांना प्रचिती आलेली आहे तेच इथं थांबा आणि ज्यांना प्रचिती नाही आलेले, जे ह्या गोष्टीला मानत नाही आहे, तुम्ही इथं काही थांबायची गरज नाही आहे. कारण काय होतं, जर करायचं आहे तर मनापासून करायचं, नाहीतर उगाच येऊन कमेंट पास करायची गरज नाही. ठीक आहे. तर कुठल्याही भगवंताचं कोणी काही करतं त्याला हसणं, काही वाईट बोलणं, स्वतः तर करत नाही, दुसरे जे करतात त्यांच्यावर हे करणं हे ठीक नाही, हे चुकीचं आहे. ठीक आहे. कुणी असो, मीही असो, कोणाचं कोण सांगतं मी स्वाध्यायाला जाते, हे करते, मी ते करते, तर मी त्याच्यावर हसणं हे योग्य आहे का हो? मग काय फायदा माझा हे करून, है ना. काही लोकांना तर दत्तगुरू सुद्धा माहिती नाही आहे. ते म्हणतात की दत्तगुरू कोण आहे, असे मराठी आहेत आमचे बऱ्याच मी स्त्रियांना तोंडातून त्यांच्या ऐकलेले. काय माहिती कुठले आहेत, कुठनं आलेत काय माहिती का, ते समजत नाही आहे. आता एवढा पृथ्वी रचयिता आणि सगळ्यात मोठा गुरु दत्तगुरू माहीत नाही आहे, कशी असेल ती लेडीज ना. ते असंच होतं. अगर ते पहिले स्मरणात आणि जे उपासनेत आहे आणि जे बैठकीत आहे आणि त्यांनी बैठक सोडली ना, हे असेच काहीतरी वेड्यासारखं बोलायला लागतात. त्यांच्या सगळ्या घराची नारेवारी फिरत राहतात. तर <clears throat> वाचू आपण नंतरची लाईन. तरी मग पाहिजे घेतले, जाणते पुरुषी बीज उगवले पहावे, तरी मग द्रव्य घालून घ्यावे. प्रचिती आल्या ऐकोनी निरूपण, देही आरोग्यता झाली, ऐसे जना प्रचित आली तरी मग अगत्या घेतली पाहिजे. मात्र प्रचिती औषधे घेणे तरी मग धडसी विघवणे, अनुमाने जे कार्य करणे, तेची मूर्खपण प्रचितीस नाही आले. बघा, तोच भाग सांगितलाय पुढं. आता जसं आता आपण करतो कुठल्या देवाचं आणि नंतर पर्यंत थोडे अंतरावर गेले की लगेच त्याच देवाला नाव ठेवतो, है ना. इतके मूर्ख आहेत ना, काय विचारू नका. ठीक आहे. आणि निरूपणाला जे जातात ना बैठकीमध्ये, त्यांना माहिती आहे अशा प्रकारेच निरूपण होतं. ठीक आहे. जे चुकीचं आहे ते चुकीचं, जे योग्य ते योग्य आहे. आणि जर आपली चूक असली ना, गप्प बसता यायला पाहिजे. ठीक आहे. आर्ग्युमेंट करायचं नाही. ठीक आहे. राधे राधे. तर कसं आहे माहिती का, welcome, काय नाव आहे बाई, देखता है ना. खूप छोटासा भाग आहे, अगदी 2 ते 3 पानच आहेत आणि एकदम सरळ भाषेमध्ये, सरळ मराठीमध्ये, त्यात काही संस्कृत वगैरे काहीही नाही आहेत. ठीक आहे, की फार अवघड आहे. सद्गुरूंनी आपल्या दत्त भगवानी रामदास स्वामी यांनी हे कलियुगामध्ये वाचन करण्यासाठी हे ग्रंथ लिहून काढलेले आहेत. अगदी मराठीमध्ये आहे, ह्याच्यामध्ये काही इंग्लिश वगैरे नाही, प्रत्येक भाषेमधले आहेत. तर समजेन असे, ठीक आहे, छोट्या छोट्या गोष्टी आणि त्याचा लुगडा थोडाफार या थोडं विश्लेषण करून देण्याचा प्रयत्न करते मी. श्रीमद दासबोधमधील आपला कोणता दशक चाललेला आहे? दशक कोणता चाललेला आहे? 10वा. ठीक आहे. जगज्योती नाम है ना. समास कोणता चाललेला आहे? 8वा.
प्रचिती निरूपण नाम है ना, प्रचितीचाच भाग चाललेला आहे. काल पण आपला विषय हाच झालेला होता. प्रचिती प्रचिती आली प्रत्येकाचं चाललेलं असतं. जे सद्गुरूंचे दास आहे मला खूप प्रचिती आली. जे सद्गुरूचे दास एकमेकाला भेटल्यावर काय म्हणतात, मला खूप प्रचिती आली होत आहे, जय सद्गुरू असं म्हणतात. कारण ज्याला त्यालाच माहिती आहे, जे करतात त्याला, आणि जे करत नाही आहे ते पण करा, पण चांगल्या मनाने करा. असं नाही की 2-3 दिवस केलं नंतर नावं ठेवायचं, असं काही करू नका. नाही कर न होत तर ठीक आहे, पण दुसऱ्यांजवळ निंदा करू नका कुठल्याही भगवंताची. ठीक आहे. शोधून पहिल्या वेळी काहीतरी एक कारण, कारण काय होतं माहिती का, लगेच तूप खाल्ल्यावर रूप येतं का हो? नाही ना. तुम्हाला थोडं कष्ट करावं लागेल ना. शेतकऱ्याला लगेच बीज लावलं तर लगेच धान्य तयार होतं. आज बीज रोपण केले आणि उद्या लगेच विकायला गेला तो मार्केटमध्ये, होणार आहे का? नाही ना. तर त्याच्यासाठी त्याला मेहनत करावी लागेल, अजून त्याला खाद द्यावं लागणार, पाणी द्यावं लागणार, रोज त्याची सेवा करावं लागणार. एखादी म्हैस आपण आणतो पाळण्यासाठी, कशासाठी पाळतो, कशासाठी की दूध विकायचं, ह्याचे पैसे डबल होतील, हे होतील. तर दूध आता तुम्ही सांगा, त्या म्हशीला तुम्हाला दिवसभर सेवा करावं लागते, तिला दिवसातनं 3-4 टाइम जेवण द्यावं लागतं, द्यावं लागतं ना. मेहनतीचं काम आहे. दूध असंच निघतं का? नाही ना, मेहनत लागते ना शेतकऱ्यांना. दूध काढायचं म्हटल्यावर एखाद्या वेळेस ती गाई म्हैस जी पण असेल जनावर लात मारते. जे म्हैस म्हशी वगैरे हे जनावर पाळतात ना जे शेतकरी लोक, त्यांना विचारा. आपण नुसतं बसल्या बसल्या पैसे देतो, दूध घेतो, पाणी जास्त झालं कमी झालं हे झालं, आपण असं नुसतं कमेंट पास करतो. पण त्या शेतकऱ्याला विचारा की म्हशीला पाळायचं आणि तिची सेवा करायची, तिचं सगळं किती करावं लागतं, तेव्हा कुठं दूध मार्केटमध्ये येतं या घरोघरी जाऊन दूधवाले दूध विकतात. ठीक आहे. तर जो पण काही आहे आपल्या ज्यांनी ज्याला त्याला देवाने की नाही एक टॅलेंट दिलेला आहे. कोणी शेतकरी आहे तर कोणी बिझनेसमॅन आहे, कोणी सरकारी नोकरी करतात, कोणी हे आहेत, पोलीस आहेत, हर प्रकारचे लोक आहेत ह्या प्रकारचे. ठीक आहे. तर काही जणांना निरूपणाचा भाग द्यायला सांगितलं, कोणी संत आहे, हे आहेत, सगळ्या प्रकारचे सगळ्यांना एक एक कॅटेगरी दिलेली आहे, है ना. जे ते कोण कशासाठी करतं, आपल्या पोटासाठी करतं, है ना. या पोटासाठी सगळं चाललेलं आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट तीही पण माहिती असेल बघा, ज्यावेळेला देवानी हे पृथ्वी बनवली, परत माणसं बनवले, तर त्यावेळेला त्यांनी एक पोट दिलं, दोन डोळे दिले, एक नाक दिलं, हे सर्वांनाच माहिती आहे. नागाचे दोन हे दिलेले आहेत, कान दिलेले आहेत दोन, बरोबर आहे. आणि जीभ किती दिलेली आहे हो आपल्याला? एकच दिलेली आहे, कारण ही एकच जीभ आवरतो, आवरतच नाही ही जीभ. म्हणतात ना जिभेला काय हाड आहे का, जिभेमध्ये हाडच नाही आहे. आणि बिलकुल बोलायला लागल्यावर माणसाला काही कळत नाही, इतकं बोलतं. एक जीभ भरपूर आहे, दोन जीभा दिली असतं तर कसं झालं असतं, पागल झालं असतं माणूस की बापरे काय बोलते काय नाही, ह्या जिभेचं ऐकू का त्या जिभेचं ऐकू. आणि दोन पोट मागत होते देवाला, दोन पोट, एक पोट भरून ये तू पहिला, देवाने सांगितलं, आणि मग दुसरं पोट देईन. कसलं काय एक पोट भरतंय त्याचं, दिवसातून 4 टाइम खाते तरी त्याला भूकच लागते, है ना, असं आहे.
तर वाचायला घेऊया आपण. भल्यानी कदापि करू नये, उपाय पाहता अपाये नेमस्त घडे, पाण्यातील हौसीची नये. उपाय पाहता अपाये नेमस्त घडे, पाण्यातील हौसीची साठी करणे हे बुद्धीच खोटी, शोधल्या विने ही पुटी होणे घडे. विश्वासे घर घेतले ऐसे किती नाही ऐकले, मेदे मेदावे केले परी ते शोधिले पाहिजे, है ना. शोधता आलं पाहिजे. शोधल्या विना अन्न वस्त्र घेणे, है ना, तेने प्राणास मुकणे, लटिक्यांचा विश्वास धरणे, हेची मूर्खपण संगती चोराची, धरिता घात होईल तत्वता ठोकू सिंतरू, शोधिता ठाई पडे गैरसाळ तामगिरी, कोणी नाही नवी मुद्रा करी, नाना कपट परोपरी शोधून पहावे. दिवाळखोरांचा मांड पाहता वैभव दिसे उदंड, परी ते अवघे थोडांड भंड पुढे, तैसे प्रचिती विन ज्ञान, है ना. प्रचिती आल्याशिवाय कोणाला ज्ञान देत जाऊ नका. प्रचिती आली, प्रचिती काय म्हणतात ह्या ताई, है ना. जेव्हा तुम्हाला वाईट गोष्टी झाल्या तुमच्या जीवनामध्ये आणि त्यातून तुम्ही बाहेर पडता, मग परत तुम्ही तुमच्या देवाला जे विसरलेलं असता, नंतर ना परत तुम्ही नव्याने तुमची उपासना चालू करता, मग तुम्हाला समजतं की मी हे करत होते, मी ते करत होते, माझं किती चांगलं होतं आणि हेच करायचं सोडल्यावर माझं जे म्हणजे चांगलं होतं त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने माझं वाईट झालेलं आहे, है ना. ह्याला म्हणतात प्रचिती. माणूस आहे ना अनुभवाने पुढे जातो. आपले आई आणि वडील आहे ना अनुभवी असतात खूप, आपले आजी आजोबा खूप अनुभवी असतात, म्हणून ते आपल्याला काय करतात, गायडन्स देतात, बाळा हे करू नको, बाळा ते करू नको, हे करू नको, ते करू नको. आजी आजोबा देतात, नंतर ना आई देती, आई वडील देतात. सर्वांना हेच असतं की आपली मुलगी म्हणजे या मुलगा असो चांगल्या वळणाला जावं, चांगल्या मार्गाला जावं, चांगल्या संगतीमध्ये जावं. त्यांचं सांगण्याचं आहे. ते का सांगतात हो, त्यांना प्रचिती आलेली आहे ना, त्यांना अनुभव आलेला आहे, है ना. ह्या गोष्टीचा त्यांना अनुभव आलेला आहे, प्रचिती आलेली आहे, म्हणून ते आपल्याला सांगतात. आणि आपण काय ऐकत नाही, ऐकत नाही आपण. एक एक जण ऐकणारे ऐकतात आणि एकेकांचं सवयच असते, खड्डा जोपर्यंत म्हणजे हे होत नाही, त्यांना म्हणतात ना पायावर जोपर्यंत वेळा मारून घेत नाही तोपर्यंत त्यांना समज येत नाही. म्हणून आई वडील काय करतात, 5-6 वेळेस सांगतात, 4 वेळेस सांगतात, हा हे आपलं मूल म्हणून. दुसऱ्याला किती 2च वेळेस सांगतात शेजारपाजाऱ्यांना. तिसऱ्या वेळेस चल हट जाऊ दे, काय करायचं मी नाही सांगणार याला, आपलं ऐकतच नाही. आणि स्वतःच्या मुलाला 5, 6, 7 वेळा 10 वेळा सांगते आई, आई सांगते, आजोबा आजी सांगतात, सगळे सांगतात, पण ऐकत नाही. आणि ज्या वेळेला त्यांचं ते खड्ड्यात पाय अडकतो, मग त्यांनाच बरोबर त्यांना पण अनुभव येतो, मग ते पुढं जाऊन नंतर ना शेअर करायला बघतात आणि तेव्हा रडायला येतं त्यांना, यार मला पण माझी आई आजी आजोबा सांगत होते, मी ऐकतच नव्हतो, है ना. तर अशा प्रकारे असं अनुभवाने पुढं जातो आणि माणूस अनुभव शेअर करतो, याला प्रचिती येणं. लई प्रकार आहेत प्रचितीचे, ठीक आहे.
नाना कपट परोपरी शोधून पहावे, दिवाळखोरांचा मांड पाहता वैभव दिसे उदंड. परिते अवघे थोंदांड भंड पुढे. तैसे प्रचिती विन ज्ञान तैसे नाही समाधान, करून बहुतांचा अनुमान उन्नीत झाले. मंत्र यंत्र उपदेसिले नेने प्राणी गोविले, जैसे झाकून मारिले दुखना ईत वैद्य पाहिला परी कच्चा तरी प्राण गेला पोरांचा. येथे उपाय दुसऱ्यांचा काय चाले, है ना. दुःखचे अंतरी झिजे आणि वैद्य पुसता लाजे, तरीच मग त्यासी साजे आत्महत्ये रपन जाणत्या ही गर्व केला आणि तरी नेणत्याही करिता बुडाला. तेथे कोणाचा घात झाला बरे पहा, पापाची खंडना झाली, जन्मयातना चुकली, है ना. ऐसे स्वये प्रचित आले म्हणजे बरे, है ना. परमेश्वरास ओळखिले, आपणास कोणचे कळले, आत्मनिवेदन झाले म्हणजे बरे. ब्रह्मांड कोणे केले, कासियांचे उभारले, मुख्य कर्त्यास ओळखिले म्हणजे बरे. येथे अनुमान राहिले तरी परमार्थ केला तो वाया गेला, प्राणी संशयी बुडाला प्रचिती विन, है ना. हे परमार्थाचे वर्म लटिके बोले तो अध्यात्म, लटिके मानी तो अध्यमोधक. यथार्थ जाणावा येथ बोलण्याची झाली सीमा, नेनता न कळे परमात्मा असत्य. नाही सर्वोत्तम न तू जाणता, माझे उपासनेचा बळीवार ज्ञान सांगावे साचार, है ना. तर मिथ्या मिथ्या बोलता उत्तर प्रभूस लागे, है ना. म्हणून सत्यची बोलिले कर्त्यास पाहिजे ओळखले, मायाब्ध्याचे शोधिले पाहिजे मूळ, तेचे पुढे निरूपण बोललेची बोलिले प्राण प्रमाण श्रोती सावध अंतकरण घातलेची घालावा सूक्ष्म निरूपण लागले. तेथे बोललेची मागते बोलिले श्रोत्यास पाहिजे उमजले. को म्हणून या प्रचित पाहता निकट उडोन जाती हरी परिपाठ, म्हणून हे खटपट करणे लागे. परिपाठांचे जरी बोलले तरी प्रचित समाधान बुडाले, है ना. प्रचित समाधान राखिले तरी परिपाठ उडे. ऐसे साकडे दोहीकडे म्हणून बोलिले बोलणे घडे. दोन्ही राखुनिया कोडे उकलून दावू परिपाठ आणि प्रचित प्रमाण दोन्ही राखोन निरूपण श्रोते परम विचक्षण विवरोन पुढे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे प्रचिती निरूपण नाम समास आठवा. तर हा भाग संपलेला आहे, ठीक आहे. आणि तर आता आपण थोडंसं माहिती मी तुम्हाला देते, ठीक आहे. फीवा ओम नम शिवाय. बघा हिंदी, मला वाटतं तुम्ही हिंदी आहे, पण तरी तुम्हाला माझ्या चॅनलमध्ये इथे येऊन ऐकते तुम्ही, है ना? का चॅनल आहे तुमचं? तर बघा कसं आहे माहिती का, तर आपला हा चालू समास इथं आपला आज झालेला आहे, ठीक आहे. तर चालू समासचं मी तुम्हाला पहिल्यांदा स्टार्टिंगला पण आता सांगितलेलं आहे चालू समास म्हणजे काय आहे. तर एक आहे ना झाला आता हा पहिल्यांदा मी स्टार्टिंगला सांगलेला आहे. आणि तर एक ताई होत्या बरं का, ठीक आहे. तर त्यांच्या जीवनामध्ये खूप अडथळे आले आणि बऱ्याच गोष्टी आणि बऱ्याच त्यांनी चुका पण केलेल्या होत्या, समजा XYZ, ठीक आहे. आम्हाला जे सद्गुरूंनी या बैठकीमध्ये जे भाग जातात ते मी सांगण्याचा थोडा प्रयत्न करते. म्हणतात ना बैठकीमध्ये गेलो श्रवण करून आले, श्रवण करून आले दुसऱ्याला सांगता आलं तरच तुमचं श्रवण झालं, नाहीतर गेला आणि ऐकली ते म्हणतात ना काहीतरी एक म्हण आहे, पण आता ती म्हणाचं नाव मी इथं घेत नाही आहे. आणि अशा प्रकारे बैठकीत पण आपल्याला सांगतात की तुम्ही आज श्रवण केलं तर घरी जाऊन तुम्हाला जर सांगता आलं तरच तुम्ही श्रवण केलं, है ना. नाहीतर तुम्ही इकडं तिकडं ह्याची साडी कसली आहे, त्याची साडी कोणची आहे, तिचे दागिने कुठले आहेत, तिचं हे काय आहे, तिचं ते काय आहे, तिचं घर किती आहे, तिची किती जागा आहे, हेच तुम्ही जर डोक्यामध्ये तुमच्या चालले बैठकीमध्ये आणि तुम्ही बैठकीमध्ये गेला आणि तुमचे वेगळे वेगळे विचार फिरतात तर तुम्हाला काही श्रवण झालेलं नाही आहे, काही श्रवण झालेलं नाही आहे. फालतू नुसतं जाऊन आपलं टाइमपास करताय, दुसरं काही नाही. जाऊच नका तुम्ही. आणि हे कशामुळे होतं? स्मरण नसल्यामुळं, उपासनेत नसल्यामुळं, तुमची उत्तमाची उपासना नाही. जी उत्तमाची उपासना आहे ना तो की नाही चांगल्याच विचाराने पुढे जातो, ठीक आहे. आणि ज्याची उत्तमाची उपासना आहे, जो आज्ञेमध्ये आहे ना, तो स्वतःची चूक असल्यावर ना काय करतो, गप्प बसतो. आणि एकेकाला काही सवय असती, स्वतःची चूक असल्यावर पण वडवड वडवड करून पुढं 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 बोलायची सवय असती, तूच तशी तूच तशी तूच तशी. अशा ह्या लेडीच्या क्वालिटी असतात, पुरुषांच्या असतात, बऱ्याच प्रकारचे सगळ्यांमध्ये असतात. हे कशामुळं? हे आज्ञेमध्ये नाही, स्मरणामध्ये नाही, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये समावेश झालेल्या आहेत. निगेटिव्ह विचाराने त्या परिपूर्ण पखवून पूर्ण म्हणतात ना ते भरून गेलेले आहे. आणि तरीही तुम्ही त्यातून बाहेर पडू शकता. कसं? आज्ञेमध्ये राहायचं, तुम्ही तुमचं देवाचं स्मरण करायचं, है ना. स्मरण करायचं म्हणजे काय हो? स्मरण करायचं म्हणजे आता तुम्ही एखाद्या चुका करता, ठीक आहे, पण हळूहळू हळू तुमचं स्मरण जसं वाढेल, तुमची उपासना जशी वाढेल, तर तुमच्या ज्या चुका केलेल्या ती पण तुम्हाला कळून येईल की हे मी चुकीचं केलं, हे मी इथं हे होते, मी तिथं होते, आणि सगळ्याला माफी मागता ना ज्या दिवशी, त्याच वेळेला तुम्ही खरा म्हणजे तुम्ही दास म्हणजे आहे असं सिद्ध होणार. ठीक आहे. आणि त्याच वेळेला तुम्ही का नाही, त्यावेळेला तुम्हाला प्रचिती आहे असं तुम्ही समजायचं. जसं आता आपण आपली सासू सासरे, आपण एक छोटासा आपल्या घरातलाच विषय घेऊ, सासू आणि सासरे. आपली चूक नसती, आपण चांगलं असले आपण बोलतोच. आणि कधी कधी आपण चुकून पण चूक केलेली असते ना, तेव्हा आपल्याला कळतं की ही मी गोष्ट मी चुकीची केलेली आहे. ठीक आहे. आणि जर तुम्ही त्या चुकीची जर माफी जर मागितली, त्याला प्रचिती येते म्हणतात. स्वतःची चूक स्वीकार करतो ना जो व्यक्ती, तोच खरा व्यक्ती असतो. बरोबर आहे. आणि त्याचा जन्म, त्याचं म्हणतात ना, तोच समाजामध्ये जगण्याच्या लायकीचा आहे. बाकीची लोक लायकीची नाही असं नाही आहे. तुम्ही पण स्मरण करा, उपासना करा, राधाकृष्णाची भक्ती करा. किती प्रकारचे देव आहे, तुम्हाला जोही भगवंत आवडतो त्याचं स्मरण करा, उपासना करा, तुम्ही करत राहा. बघा एक ना एक दिवशी तुम्हीही जिथं जिथं चुकता, या ज्या ज्या गोष्टी तुम्हाला वाटतात की हे योग्य नाही, ते ते योग्य नाही आहे, जे पण गोष्टी म्हणजे तुमच्यासोबत निगेटिव्ह विचाराने जे तुम्ही परिपूर्ण भरलेले आहे, त्या गोष्टी त्या नष्ट होऊन जातील. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ मी खूप लाँग झाला आहे, इथं सेंड करते. सद्गुरूंच्या सर्व दासांना माझा जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ, जय सद्गुरू.